नमस्कार. हिंदू धर्मात पूजाविधींना विशेष महत्त्व आहे, परंतु पूजा करताना त्याचे नियम लक्षात ठेवले पाहिजेत, तरच पूजा पूर्ण झाली असे मानले जाते. जाणून बुजून किंवा नकळतपणे लोक पूजेदरम्यान अनेक चुका करत असतात, त्यामुळे पूजेचे योग्य फळ असे मिळत नाही आणि पूजा अपूर्णच राहते. चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या नियमांनी पूजा केल्याने अशुभ घटना देखील घडू शकतात. त्यामुळे पूजेसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवपूजेचे काही नियम सांगणार आहे. नकळतपणे आपल्याकडून देवपूजा करताना अनेक चुका होतात व पूजेचे आपल्याला फळ मिळत नाही. आपण त्या चुका टाळल्या पाहिजे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आपल्यापैकी प्रत्येकजण देवपूजा करत असतो, पण आपल्यातील बऱ्याच जणांचे असे म्हणणे असते की एवढी देवपूजा करूनही त्यांचे काही फळ मिळत नाही, देव काही आमच्यावर प्रसन्न होत नाही, देवाची कृपा आमच्यावर होत नाही. बघा, देवपूजा करून सुद्धा देव आपल्यावर प्रसन्न होत नसेल, देवाची कृपा आपल्यावर होत नसेल तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, आपल्याच हातून कळत न कळतपणे देवपूजा करताना काही चुका होत असतात, त्यामुळे परमेश्वराची कृपा आपल्यावर होत नाही. देवपूजेच्या संबंधित काही नियम असतात. प्रत्येक गोष्टीला काहीतरी नियम असतात. आपण जर नियमांमध्ये राहिलो तरच आपल्याला त्या गोष्टीचा काहीही त्रास होत नाही, पण नियमांच्या विरुद्ध आपण काही केले तर साहजिकच आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होणारच आहे. त्यामुळे देवपूजेचे सुद्धा काही नियम आहेत, पण देवपूजा करत असताना नियमांचे पालन करण्याबरोबरच देवावर आपली श्रद्धा असणे तितकेच गरजेचे असते. म्हटले जाते, जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव. म्हणजेच आपल्या मनात देवांविषयी जसा भाव असेल तसेच अनुभव आपल्याला येत असतात. जर आपली देवांवर श्रद्धाच नसेल, विश्वासच नसेल, देवांचं अस्तित्व आपल्याला जाणवतच नसेल तर देवपूजा करत असताना देखील आपल्याला त्याचा अनुभव येणार नाही. जर आपण काही नियम अनुसरून देवपूजा केली तर देव खरंच आपल्यावर प्रसन्न होतात. देवपूजा करताना कोणत्या नियमांचं पालन करावं ते आता आपण बघूया. पूजा करताना आपण या गोष्टी नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजे. पौराणिक शास्त्रानुसार उभे राहून पूजा करणे योग्य मानले जात नाही. अशा प्रकारे पूजा केल्याने कोणतेही फळ मिळत नाही. घरात पूजा करताना उभे राहून पूजा करू नये आणि थेट जमिनीवर बसूनही पूजा करू नये. पूजा करण्यापूर्वी नेहमी आपण आसन घ्यावं आणि आसनावर बसूनच पूजा करावी.
तसेच डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. स्त्री असो वा पुरुष असो, पूजा करताना डोके नेहमी झाकलेले असू द्यावे. म्हणजेच टोपी किंवा रुमालाने आपण डोके झाकले पाहिजे. असे मानले जाते की डोकं न झाकल्याने पूजा केल्याने सर्व लाभ व पुण्य आकाशात निघून जातं. तसेच आसन हे नेहमी जमिनीपासून उंच हवं. धार्मिक मान्यतेनुसार आपण ज्या ठिकाणी पूजा करायला बसणार आहोत तिथला पृष्ठभाग पूजास्थानापेक्षा किंवा देव्हाऱ्यापेक्षा उंच नसावा. म्हणजेच पूजास्थान खाली आणि आपण वरती असलेला भाग असं चुकूनही असू नये. उपासना ही अशी व्यवस्था आहे जी आपल्याला काही काळासाठी या सांसारिक भ्रमातून काढून टाकते आणि आपल्याला अशा आध्यात्मिक जगात आणते जिथे आपल्याला शांत व पवित्र वाटत असते. त्यामुळे पूजा करताना हा नियम आणि शुद्धता लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पूजा करण्याचा योग्य मार्ग म्हणजेच पूजा करताना नेहमी पूर्व दिशेला तोंड करून बसावे आणि उजव्या बाजूला धूप, अगरबत्ती, दिवा इत्यादी वस्तू ठेवाव्यात. पूजा करताना फळ, फूल, पाण्याचे पात्र, शंख यासारखी सामग्री असेल ती डाव्या हाताला ठेवावी. अशा प्रकारे उपासना केल्याने आपल्याला शुभ फळ मिळत असतं. तसेच पूजेला बसलेल्या व्यक्तीने कपाळावर नेहमी टिळा लावलाच पाहिजे. पुढचा नियम म्हणजे आपण देवाला फुलं वाहतो ती स्वतःसाठी कधीही वापरायची नाही. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरातील मुली किंवा गृहिणी देवाला जी फुले वाहणार असतो ती सुवासिक असल्याने तिचा वास घेतात आणि अशी वास घेतलेली फुले कधीही देवाला वाहू नये. बऱ्याच जणांच्या घरात देवघर हे अतिशय मोठे भव्य बनवलेले असते व त्यावर कळस देखील असतो. तर आपले जे देवघर आहे त्याला कधीही कळस असू नये. कळसामध्ये जी काही भव्य ऊर्जा असते ती ऊर्जा आपल्या घराचे छत हे सहन करू शकत नाही किंवा आपल्या घराच्या छतामध्ये तेवढी शक्ती नाही. त्यामुळे ही भव्य ऊर्जा सहन करण्यासाठी, ही ऊर्जा साठवण्यासाठी देवांच्या मंदिराचे कळससुद्धा अगदी उंचावर असतात आणि आपण देव्हारा म्हणजे आपले देवघर आहे ते मात्र आपल्या घरात असतं. त्यामुळे देवघराला कधीही कळस असू नये. आकाश तत्वातून जी ऊर्जा असते ती कळसावर समाविष्ट होत असते आणि मूर्तीपर्यंत ती पोहोचत असते, म्हणून मंदिरांना कळस लावले जातात. यानंतरचा पुढचा नियम म्हणजेच प्रत्येक देवी देवतांना वेगवेगळ्या प्रकारची पानं फुलं अर्पण केली जात असतात.
प्रत्येक देवी देवतांना कोणत्या प्रकारची फुलं, कोणत्या प्रकारची पानं अर्पण करावी हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. जसे श्री गणेशांना दुर्वा आपण वाहत असतो, भगवान शिवशंकरांना बेलपत्र वाहत असतो, भगवान विष्णूंना तुळशीपत्र वाहिले जाते, तसेच मंजिरे देखील वाहिले जातात. त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या देवी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारची फुले अर्पण केली तरीही चालतात. पण ही फुले वाहत असताना फुलाचा देठाचा जो भाग असतो तो देवी देवतांच्या चरणी आणि फुलाचा पुढचा जो भाग असतो ज्याला सुवासिक असा वास असतो ती बाजू आपल्याकडे आली पाहिजे. त्याचबरोबर बेलाचे पान वाहताना ते पिंडीवर पालथं करून व्हायचं आहे. देठाची बाजू पिंडीकडे आणि पानांची जी बाजू आहे ते पिंडीची न्हाणी असते त्या बाजूला असली पाहिजे. अशा पद्धतीने ही बेलाची पाने आपल्याला व्हायची आहे. बेलाची पाने तुम्ही 3, 5, 7 या विषम संख्येमध्ये वाहू शकतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करताना ते सुद्धा पालथंच व्हायचं असतं. देठाची बाजू भगवान विष्णूंकडे आणि अग्रभाग जो आहे तो आपल्याकडे येईल. अशा पद्धतीने हे तुळशीचे पान आपल्याला व्हायचे असते. तुळशीचे पान महादेवांच्या पिंडीवर कधीही वाहू नका. त्याचबरोबर सूर्यदेवांना सुद्धा बेलाचे पान व्हायचे नसते. तसेच श्री गणेशांना सुद्धा ठराविक दिवशीच म्हणजे चतुर्थी असेल तेव्हाच आपण तुळशीचे पान अर्पण केले पाहिजे. बाकी दिवशी तुळशीचे पान हे श्री गणेशांना कधीही अर्पण करायचे नसते. तर या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजे. भगवान श्री गणेशांना सुद्धा दुर्वा वाहताना त्या दुर्वांचा देठाकडचा भाग श्री गणेशांच्या चरणी आणि अग्रभाग म्हणजे टोकाचा भाग आपल्याकडे दिसेल अशा पद्धतीने दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या असतात. बऱ्याच जणांच्या देवघरात एकापेक्षा अनेक मूर्त्या असतात, पण एका देवाच्या दोनपेक्षा जास्त मूर्त्या कधीही ठेवायच्या नसतात. गणपतीसुद्धा 3पेक्षा जास्त कधीही ठेवू नये. बेलाचे पान हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. ते पानसुद्धा आपण 3, 5, 7 किंवा 11 या संख्यांमध्येच वाहायचे असतात. हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की बेलाचे पान हे नेहमी पालथेच असावे आणि जर तुमच्याकडे बेलाचे पान नसतील तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहिलेले बेलाचे पान घेऊन तेच परत धुवून वाहू शकतात. व्यवस्थितपणे पाने बघून मगच ती घ्यायची आणि योग्य दिसते असेच पान आपण पिंडीवर व्हायचे असते. आता आपण रोज देवाला नैवेद्य दाखवत असतो, तर हा नैवेद्य नेहमी देवाच्या उजव्या बाजूला ठेवावा. जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या उजव्या हाताला देवघरामध्ये बऱ्याच मूर्त्या असतात, म्हणून देवघराच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला आणि देवांची ती उजवी बाजू येईल अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे.
ठेवण्याआधी त्याखाली पाण्याने आपल्याला चौकोन काढायचा आहे, तोही भरीव काढायचा असतो. मग हा नैवेद्य आपल्याला त्यावर ठेवायचा असतो. नैवेद्यावर आपल्याला तुळशीपत्र जरूर ठेवायचे आहे. तुळशीपत्र ठेवले नाही तर तो नैवेद्य स्वीकार केला जात नाही. नंतर नैवेद्याचे ताट ठेवले गेल्यानंतर त्याला तीनदा पाणी फिरवायचे आहे व म्हणायचे आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा असे म्हणून तीनदा पाणी फिरवून आपण देवांना नमस्कार करून तो नैवेद्य ठेवायचा आहे. पुढचा नियम असा आहे की आपण बऱ्याच वेळा मंदिरांमध्ये जात असतो तेव्हा त्या मंदिराला प्रदक्षिणा घालत असतो. तर प्रदक्षिणेच्या बाबतीत नियम असा आहे की एकतर एकच प्रदक्षिणा मारावी किंवा 3, 5 किंवा 7, 9 अशा पद्धतीने आपण मंदिराला प्रदक्षिणा घालू शकतो. फक्त शिवशंकरांच्या मंदिराला आपण अर्धीच प्रदक्षिणा घालायची असते हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालू शकतात. ती उजवीकडून डावीकडे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची असते. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.